तो विचारत मला अतिशय वेदना देऊन गेला की आपण वयस्कर झालेल्या माणसाची किंमत करत नाही का तर पुढची दहा वर्ष आपल्याला दुसऱ्या माणसाकडून लाभ मिळणार आहे त्याच्यासारखा नालायक माणूस नाही असं माझं वैयक्तिक म्हणणं जेव्हा आमची चर्चा झाली माझं असं दादा म्हणणं होतं की आपण आमदार केला तू आहेस तर खासदार तरी आपण साहेबांच्या दिली म्हणजे तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल की दादांच्या विरोधात कस काय कारण मी नेहमी काळ असेल वाईट काळ असेल घेतले त्याला कुठल्या एरियामध्ये मी तरी कर भाऊ म्हणून तो म्हणून तसे मी उडी मार्ग नाही की असं काय करायला पाहिजे का मला तो बरे बरेपैकी लोक मला ओळखतात जाण असं मोठं झालंय पण जेव्हा आमची चर्चा झाली तर माझं असं दादा म्हणणं होत की आपण आमदारकीला हो तू आहेस तर खासदार तरी आपण साहेबांच्या भेटी कारण साहेबांचे जे काय आपल्यावर उपकार आहेत तर गावकरी म्हणून तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आम्ही आमच्यावर पण साहेबांचे किती उपकार आहेत आणि साहेबांचं वय आता त्र्याऐंशी झाल्यामुळं त्यांना सोडणं हे मला पटलं नाही कारण माझे काही मित्र पण म्हणाले की आता इथून पुढची दहाची वर्ष आहेत तो विचारत मला अतिशय वेदना देऊन गेला की आपण वयस्कर झालेल्या माणसाची किंमत करत नाही का तर पुढची दहा वर्ष आपल्याला दुसऱ्या माणसाकडून लाभ मिळणार आहे त्याच्यासारखा मला एक माणूस नाही असं माझं वैयक्तिक म्हणणं <laughs> सांगितलं की आपली आई आता आपण आपले वडील शेतात जातात बांधावरून चक्कर मारतात तुम्ही आबा आठवत असाल पंढरात किंवा जुने लोक शेतात पण याचा अर्थ असा नाही की त्यांनी सगळं शेत आपल्याला दिलं जमीन आपल्या नावावर केली म्हणून काय त्यांना घराबाहेर काढायचं नसतं जे काय ज्यांना कोणाला पद मिळाली ती साहेबांमुळे मिळाली पहिल्या दिवसापासून ते आतापर्यंत आणि त्याच साहेबांना आपण म्हणायचं आता कीर्तन करा आता गरीब असा हे माझ्या मनाला पटण्यासारखं नाही मी जरा वेगळा माणूस आहे मी काय राजकारणी नाही मला जे पटत नाही ते मी करत नाही म्हणजे माझ्या शाळेतले मित्र सुद्धा मला सांगता गेले ठीक आहे हरकत नाही काही काही गोष्टीची एक आपण औषध विकत घेतो काय काय आपण बघा औषध सुद्धा विकत आणतो त्याच्यावर एक्सपायरी डेट असते तशी काही काही नात्यांची पण एक्सपायरी डेट असते ते एक्सपायरी झाली समजायचं पुढे चालत वाईट वाटून घ्यायचं नाही एकच आयुष्य आता साठ मी आणि मला दबून वागायचं नाहीये दबून जागायचं नाही जागायचं तर स्वाभिमानाने जागायचं प्रत्येकाने हे लक्षात ठेवलं पाहिजे की आपल्याकडे पूर्ण म्हणायचे मला वे कीर्ती रुपये बरोबर मला ती म्हण अजिबात पटत नाही एकदा आपले डोळे मिटले तर आपण कधी येणार काही किर्तीला काही चालणार जे आहे तेव्हा चांगलं काम करा जे मनाला पटतय ते करा केवळ कोणीतरी लाभार्थी आहे म्हणून त्यांच्या मागे जायचं हे मला नाही वाटत त्यांना पण झोपेत असेल तर ठीक आहे प्रत्येकाला आपापले विचार असतात आणि साहेबांच्या बद्दल मी तेच म्हणेन की साहेबांनी काय केलं म्हणजे ह्याच्यासारखा आश्चर्यकारक प्रश्न नाही ज्या साहेबाने आपल्याला चार वेळा उपमुख्यमंत्री केलं पंचवीस वर्ष मंत्री केलं तरी सुद्धा म्हणायचं काकाने माझ्याने काय केलं असं काका मला मिळाला तर मी पण खुश झालो असा त्रास व्यक्ती जर आपल्या आयुष्यात आले तरी कुणाला लोक मला एक माणूस दाखवायचे म्हणून नाही मला त्रास दिलेला चालला असता तेवढे वर्ष तुम्हाला समजलं नाही का ही सगळी चाल कोणाची जसं त्यांनी सांगितलं की ही बीजेपीची चाल आहे ही वस्तुस्थिती आर एस एस ची केव्हापासून चाल होती की त्यांना शरद पवार हे नाव शरद पवार हे नाव ना। संपवायचं त्यांनी खूप प्रयत्न केला आणि तुम्ही जे कोणी वाचत असाल इतिहासाने पण हेच केलं जेव्हा घरातला कोणी त्याच्यामध्ये पडता येतो तेव्हाच ते, ते घर संपत नाही तर घर एक असतं तर ते संपूच शकत कुठेही बघा तुम्ही अगदी दे आपल्या देवदेवतांपासून आपल्या राजे रजवाड्यांपासून ते आत्ता आपण बोलतो इथपर्यंत बघा घरातली व्यक्ती जर आपण बाहेर काढू शकलो तरच घर पडतो कारण ते त्यांना घरात नाही म्हणून घरच्याला घाबरत नाही तर गावात भीती असते आता मला पण माहिती आजूबाजूला तर सांगतो मी कुणाला काही घेतले नाही तुम्ही जे काही कोणाकर लाभार्थी म्हणून जाणार नाही काही काही लोक तोरून तोरुण ऐकत असतील आणि त्यांना पण माझा स्वभाव चांगला माहिती मी इथून पुढं बोलणार आहे आणि मनमोक्त बोलणार आहे मी काय कुणाला मला हे अतिशय पटले नाही साहेबांना एकूण ते एक मुलगी आणि त्यांना काय वाटत असेल वयात वाटलं वर्ष साहेब जरा जुने असू जुन्या त्यांना सगळ्यांना काय केलं तुम्हाला पण नाही वय वाढले म्हणून वयस्कर माणसाला तुम्ही कमजोर समजवू नका आणि विशेष करून मी फिरतोय ना आता आम्ही फिरतोय तर तरुण मला आश्चर्य वाटतं की मध्ये जी आहे ना आमची पिढी लाभार्थी झाली म्हणतात आम्ही बघून घेऊ काय करायचं दुर्दैव म्हणजे माझं दुर्दैव माझ्या वयाची माणसं जरा लांबचा विचार करणार आहे तरुण कोणा म्हणतात बघू पुढचं पुढे आमच्या जिद्द आहे आम्ही आमचं करू आणि वयस्कर माणसाला माहिती साहेबांनी काय केले त्यामुळे त्यांना सांगायची गरज नाही मला एक सांगा साहेब एवढे वर्ष होते साहेबांनी कधी आवाज सोडून बोललेला भाप काढला असेल तर मला सांगा नाही त्या माणसांनी ना। प्रत्येकाला रिस्पेक्ट दिला फक्त मधले पंचवीस तीस वर्ष त्यांनी ते दुसऱ्यांवर सोपवलं होतं की बाबा मी दिल्लीत आहे तो तुम्ही बघा नंतर जसा आता मी माझा कारखाना माझ्या मुलावर सोपलो हो आहे त्याच्यानंतर मी जर वीस तिथे गेलो तो तर जर मला आज सोडवला मी काय वचन माहिती असं आहे आता तुम्हाला मोठा उद्योगपती सांगतो तो रेमंडवाला सिंगाजी त्यांनी पोहराला प्रेमाने सगळे कंपनी शेअर दिले पोरांनी बापला बाहेर काढले बाबा आता बिचारा घर बोलत फिरतोय हा इतिहास आहे पण बराच सांगतो आपण खेडेगावातली माणसं आहोत आपण